आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Ahmednagar जिल्ह्यामध्ये 13 आणि नाशिक आयुक्तालय हद्दीमध्ये 2 सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यामध्ये अट्टल सोनसाखळी चोरट्याचा मुसका आवळण्यात आल्या आहेत. नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या सोनसाखळी चोरट्याला चांदोरी फाट्याजवळ सापळा रचून अटक केली असून 15 गुन्ह्याची उकल झाली आहे. योगेश सीताराम पाटेकर, वय 22, राहणार वडाळा महादेव, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर असे अटक करण्यात आलेल्या सोनसाखळी चोरट्याचे नाव आहे. शुक्रवार तारीख 19 एप्रिल रोजी सोनगाव पाठा, तालुका निफाड येथे पादचारी महिलेच्या गळ्यातील 1.5 तोळ्याची सोन्याची पोत दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी हिसकावून नेली होती. या प्रकरणी सायखेडा पोलिसात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच गुन्ह्याचा समांतर तपास नाशिक स्थानिक गुन्हे शाखा करीत होती. संशयित पाटेकर हा चांदोरी फाटा परिसरात येणार असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून संशयित योगेश पाटेकर यास अटक केली. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने विनोद चव्हाण या साथीदाराच्या मदतीने सोनसाखळी चोरल्याची कबुली दिली. संशयित पाटेकर याच्याकडून अर्धवट तुटलेली चैन, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दुचाकी असा 1,01,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौकशीतून 15 जबरी चोरीच्या गुन्ह्याची उकल झाली आहे. यात आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये 2021मध्ये 2 सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा समावेश आहे. तपासकामी त्या सायखेडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दत्ता काबिंडे, विनोद टिळे, हेमंत गरुड, गौरव पगारे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.